नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Job Warta या आपल्या चॅनलमध्ये. एक नवीन भरती आलेली आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक या पदासाठी. चला तर मग जाणून घेऊयात किती आहेत पदे, पात्रता, अटी, नियम आणि परीक्षेचा फॉर्मॅट. ओके, तर जो हा जो ही जी भरती आहे ती आहे गट क मधील. आता नवीन नाव त्यांना दिलेलं आहे कार्यकारी सहाय्यक, म्हणजेच पूर्वीचं नाव आपण त्याला लिपिक म्हणतो, क्लार्क या पदासाठी. ओके, तर ही जी याची जी पूर्ण अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती पूर्ण अर्ज करण्याची पद्धत ही फक्त ऑनलाईन आहे. ओके, तर याच्या खाली नियम अटी वगैरे दिलेल्या आहेत, ते आपण पूर्ण माहिती करून घेऊयात. आता एक महत्त्वाची गोष्ट उमेदवारांनी लक्षात ठेवायची आहे की अर्ज करताना जो मेल I D दिला गेलेला आहे किंवा दिला जाणार आहे तो उमेदवाराचा मेल I D हा चालू स्थितीत असावा, वापरात असावा. कारण वेळोवेळी या पदाबाबत जी माहिती दिली जाईल उमेदवाराला ती फक्त ईमेलद्वारेच दिली जाईल. त्याच्यामुळे हा तुमच्यापर्यंत ही सगळी माहिती पोहोचणे गरजेचे आहे. त्यासाठी दिलेला जो ईमेल आहे हा चालू असावा. ओके, तर या पदाचं जे नाव आहे ते पदाचं नाव आहे कार्यकारी सहाय्यक आणि याचा स्तर जो आहे एम फिफ्टीन एम पंधरा आहे. याच्यामध्ये सिलेक्शन झालेल्या उमेदवाराचा जो वेतन वेतन श्रेणी जी असेल, वेतन जे असेल ते पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये या दरम्यान असेल. आता यामध्ये ही मेगा भरती आहे. टोटल एक हजार आठशे सेहेचाळीस पदं ही भरली जाणार आहेत. क गटासाठी ही उमेदवाराची भरती आहे. तर याच्यामध्ये सरकारी नियमानुसार याच्यामध्ये रिझर्वेशन आहे. त्याचे याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकशे बेचाळीस, अनुसूचित जमातीसाठी एकशे पन्नास, त्याचप्रमाणे विमुक्त भटक्या जातींसाठी सेहेचाळीस, भटक्या भटक्या जातींसाठी अडोतीस, खुल्या वर्गासाठी पाचशे सहा जागा आहेत. अशा पद्धतीने एक हजार आठशे सेहेचाळीस जागांसाठी ही भरती आहे. त्याचबरोबर महिलांसाठी तीस टक्के, माजी सैनिकांसाठी पंधरा टक्के, प्रकल्पग्रस्तांसाठी पाच टक्के, भूकंपग्रस्तांसाठी दोन टक्के आणि खेळाडूंसाठी पाच टक्के भरती, पाच टक्के रिझर्वेशन आरक्षण या भरतीमध्ये दिलेलं आहे. तर आपण इथं माहिती घेऊ शकता की पाचशे छप्पन्न जागा या महिलांसाठी आहेत, माजी सैनिकांसाठी दोनशे अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. त्याचबरोबर दिव्यांगासाठी चार टक्के जागा आहेत. दिव्यांगासाठी चार टक्के म्हणजे टोटल चौऱ्याहत्तर जागा दिव्यांगांसाठी याच्यामध्ये रिझर्व आरक्षित आहेत, रिझर्व आहेत. त्याच्यामध्ये अंध असेल, अल्पदृष्टी असेल, बद कर्णबधिरता असेल, ऐकण्यातली दुर्बलता असेल, ओके, किंवा शारीरिक व्यंग असेल. त्याच्यामध्ये त्याची जी काही जागा आहे टोटल चौऱ्याहत्तर जागा आहे. त्याच्यामध्ये अंधांसाठी एकोणीस जागा आहेत, श्रवण शक्तीतील ऐकू येणाऱ्यांसाठी एकोणीस जागा या आरक्षित आहेत. ओके, तर त्याच्यामध्ये त्यांचं जे डेलीची जबाबदारी आणि कर्तव्य जी पार पाडावी लागतील ती याप्रमाणे इथं दिलेली आहेत. ते उमेदवारांनी अर्ज करताना काळजीपूर्वक वाचून घ्यावीत. ओके, तर त्याचबरोबर एक टीप दिली गेलेली आहे की भरतीमध्ये जी जागा आहे त्याच्यामध्ये वाढ होण्याची किंवा कमी होण्याची शक्यता आहे. ओके, तर याचे जे काही पूर्ण अधिकार आहेत ते महानगरपालिका मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे आहेत.
दिव्यांग उमेदवारांसाठी जे जी पात्रता आहे ते उमेदवार हा कमीत कमी चाळीस टक्के हा दिव्यांग असावा. त्याच्यापेक्षा कमी असेल तर उमेदवाराचा अर्ज नाकारला जाईल. ओके. त्याचबरोबर अगर जर दिव्यांग उमेदवारांमधून अर्ज आला नाही तर ते जे पद असेल ते खुल्या प्रवर्गातून भरलं जाईल. ओके. तर त्याचबरोबर आरक्षित जागेसाठी वयोमर्यादा जे आहे ते सरकारी नियमानुसार त्याच्यामध्ये सूटही दिली गेलेली आहे. तर आपण आपण जाणून घेऊयात का महिलांसाठी हे तीस टक्के आहे. आपण जसं वरती पाहिलंच, माजी सैनिकांसाठी पंधरा टक्के, प्रकल्पग्रस्तांसाठी पाच टक्के, भूकंपग्रस्तांसाठी दोन टक्के, खेळाडूंसाठी पाच टक्के. ओके. आता त्याचबरोबर अनुदान करते म्हणजे एक टक्का ही जागा रिझर्वेशन आहे. दिव्यांगासाठी जसं चार टक्के आपण वरती पाहिलंच. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ई ई डब्ल्यू एससाठी हे दहा टक्के आरक्षित जागा याच्यामध्ये आहेत. आता आपण बघून घेऊयात की उमेदवाराची शैक्षणिक पात्रता काय असावी. तर येथे इथे दिलेल्या दिलेल्यानुसार हा शालांत माध्यमिक शालांत परीक्षेत प्रमाणपत्र असावं, त्याचबरोबर त्याच्याकडे डिग्री असावी आणि त्याच्यामध्ये त्याची जी ही काही डिग्री असेल, पदवीधराची परीक्षा असेल, तो उमेदवार पहिल्याच प्रयत्नात पण कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण झालेला असावा. ओके. आणि त्याच्यामध्ये ग्रेड सिस्टीम वगैरे द्या, ह्या डिटेल्स तुम्ही व्यवस्थित बघून घ्यावेत. उमेदवाराच्या मध्ये मराठी त्याच्यामध्ये जे विषय असतील त्याच्यामध्ये त्याला मराठी आणि इंग्रजी घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. ओके. त्याचबरोबर उमेदवाराकडे टंकलेखनाचे टायपिंगचं जे काही सर्टिफिकेट असेल त्याच्यामध्ये कमीत कमी तीस शब्द प्रति मिनिटाची ही जी परीक्षा आहे तो उत्तीर्ण झालेला असावा. त्याचबरोबर उमेदवाराकडे एम एस सी आय टीचं सर्टिफिकेटही असणं गरजेचं आहे. ओके. उमेदवाराला operating system, word process, spreadsheet, database, presentation जे आपण एक बेसिक कम्प्युटरच्या फंक्शनॅलिटी म्हणू शकतो, ईमेल असेल, इंटरनेट असेल, याविषयीची उत्तम ज्ञान असणं आवश्यक आहे. ओके. आता याच्यामध्ये एक अट दिलेली आहे की स संगणक अर्हता जी असेल म्हणजे आपण M S C I T म्हणू शकतो. ओके. किंवा ही एम एस सी आय टीची एक्झाम वगैरे पास नसेल तर उमेदवाराची नियुक्ती झाल्यापासून दोन वर्षाच्या आत त्याला हे सर्टिफिकेट मिळवणं गरजेचं आहे. अगर हे शक्य झालं नाही तर त्याची जी काही सेवा आहे ती समाप्त केली जाईल. ओके. त्याचबरोबर आपण बघूयात की <clears throat> वयामधलं जे काही रिझर्वेशन आहे कॅटेगरीनुसार, अनुसूचित खुल्या प्रवर्गासाठी जे वय आहे ते कमीत कमी अठरा वर्ष ते अडतीस वर्ष हे उमेदवाराचं वय असावं. त्याचबरोबर मागास प्रभागामध्ये सरकारी नियमानुसार पाच वर्षाची सूट दिली जाते, आपल्याला माहितीच आहे. त्या मागास प्रवर्गासाठी उमेदवाराचं वय हे कमीत कमी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत असावं. ओके. तर त्याचबरोबर माजी सैनिकांसाठी हे जे वय आहे हे माजी सैनिकांसाठी वयामध्ये तीन वर्ष सूट दिली जाईल.
आणि अपंग माजी सैनिकांसाठी कमाल वय जे असेल ते पंचेचाळीस वर्षापर्यंत असेल. त्याचबरोबर खेळाडूंसाठी जे वय असेल ते त्रेचाळीस वर्ष असेल, प्रकल्पग्रस्तांसाठी पंचेचाळीस वर्ष असेल, अंशकालीन उमेदवार जे म्हणतात सु सुशिक्षित बेरोजगार त्यांच्यासाठी पंचावन्न वर्ष असं हे वय दिलेलं आहे. दिव्यांग उमेदवारांसाठी वयाचे दिव्यांग चाळीस टक्क्याचा चाळीस टक्के उमेदवार हा दिव्यांग असावा. ओके, त्याच्याकडे त्याचं प्रमाणपत्र असावं, त्यानुसार त्याची नियुक्ती केली जाईल. आता इथं इथे विस्तारानं जे दिलेलं आहे, आपण जे आता वरती वाचलं तेच दिलेलं आहे की कमाल कमाल वय खुल्या वर्गासाठी अडोतीस, मागास प्रवर्गासाठी त्रेचाळीस, माजी सैनिक दिव्यांग असेल त्याच्यासाठी पंचेचाळीस, मा आणि माजी सैनिक असेल तर सशस्त्र केलेली सेवा प्लस तीन वर्ष, म्हणजे एक पंचेचाळीस वर्षापर्यंत आपण म्हणू शकतो त्याचे उमेदवार असं. प्रकल्पग्रस्तांसाठी पंचेचाळीस, अनाथांसाठी त्रेचाळीस आणि माजी सैनिक स्वतंत्र सैनिकांचे जर पाल्य असेल स्वतंत्र सैनिकांचे त्यांचं वय हे पंचेचाळीस वर्षापर्यंत गृहीत धरलं जाईल. आता याच्यामध्ये जी निवडीची प्रक्रिया आहे ती कशी आहे आपण बघूयात. याच्यासाठी एक ऑनलाईन बहुपर्यायी प्रश्न प्रश्न ऑनलाईन परीक्षा घेतली जाईल, ज्याला आपण ऑब्जेक्टिव्ह म्हणतो. ही परीक्षा पूर्णपणे संगणकावरती घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये प्राप्त परीक्षेत केलेल्या गुणांच्या आधारे तयार करण्यात आलेला गुण तक्ता यातील उमेदवाराला आरक्षणानुसार दिला जाईल. म्हणजे जे उमेदवाराला ह्या ऑनलाईन परीक्षा जी घेतली जाईल त्याच्यामध्ये जे गुण मिळाले जातील त्याच्यातील गुणांच्या आधारे आणि त्या उमेदवाराकडे असलेला रिझर्वेशन किंवा खुला प्रभाग यानुसार याची आरक्षण यादी तयार केली जाईल. ओके, आता ह्याच्यासाठी जे विषय आहेत ते मराठी भाषा व्याकरण, इंग्रजी भाषा व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. तर ह्या प्रत्येक ह्या चार ज्या विषय असतील त्याच्यामध्ये प्रत्येकी पंचवीस प्रश्न असतील आणि प्रत्येक प्रश्न हा दोन गुणांचा असेल. म्हणजे टोटल पंचवीस प्रश्न प्रत्येक विभागामध्ये पन्नास गुण असे टोटल एकदम एकूण शंभर गुण शंभर प्रश्न असतील आणि त्याचे जे गुण असतील ते दोनशे गुण असतील. आता हे सगळे विषय जे आहेत ते मराठीमध्ये असतील, फक्त इंग्रजी भाषा आणि व्याकरण याचा जो विषय असेल तो इंग्रजीमध्ये असेल. माफ करा, सगळे विषय हे मराठीमध्ये असतील आणि इंग्रजी जो विषय इंग्रजीचा जो पेपर असेल तो फक्त इंग्लिशमध्ये असेल. आणि ह्या पूर्ण पेपरची जी वेळ आहे ती शंभर मिनिटं आहे. ओके, आता हे जे जे प्रश्न विचारले जातील ते कशा पद्धतीने असेल, तर सामान्य जो विषय आहे त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिका संबंधित स्थानिक बाबी आणि वैशिष्ट्य आणि चालू घडामोडी याच्यामधल्या प्रश्नांचा समावेश त्याच्यामध्ये असेल. आणि बौद्धिक चाचणी जी असेल त्याच्यामध्ये पूर्व माध्यमिक शालांत परीक्षा श्रुती जी असते त्या लेवलचे प्रश्न याच्यामध्ये असतील. याच्यामध्ये इंटरव्ह्यू हा घेतला जाणार नाही. ओके, या भरतीसाठी कोणत्या प्रकारचा इंटरव्ह्यू नाही. आणि जसं मी आता सांगितलं की इंग्रजी भाषा व्याकरण या विषयाची परीक्षा ही इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. ओके, आता याच्यामध्ये तर काही म्हणजे काय काही वेळेस काय होतं की बऱ्याच उमेदवारांना समान गुण पडतात. तर अशा वेळेस काय होतं की जर समान गुण असेल तर पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्या दिनांकास प्राधान्यक्रम दिला जाईल. दोन उमेदवारांचं जे गुण जर समान असेल तर त्यांच्यामध्ये वयाच्या ज्येष्ठतेनुसार त्या उमेदवाराला प्राधान्य दिलं जाईल. आणि जर तीन चार उमेदवारांना अनेक उमेदवारांना जर समान गुण पडले असेल तर त्यांच्या आडनावाच्या अध्यक्षानुसार त्यांचा नंबर त्या गुणतक्त्यामध्ये सिलेक्ट ठरवला जाईल. आता उमेदवाराने अर्ज करायचा जो आहे तो या पोर्टलवरती जाऊन अर्ज करायचा आहे. ओके, त्याचबरोबर याची जी तारीख आहे ती तारीख आहे, अर्ज सुरू होण्याची तारीख आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते शेवटची तारीख आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रात्री बारा अकरा वाजून एकोणसाठ मिनिटं एकोणसाठ सेकंदांपर्यंत. तर उमेदवार ज्यावेळेस हा पूर्ण फॉर्म भरेल त्यावेळेस त्याने त्या अर्जाची प्रिंट काढून ही स्वतःजवळ ठेवायची आहे. ओके, त्याचबरोबर जर शुल्क भरल्यानंतर शुल्क भरल्यानंतर आपण आता खाली बघूयात की शुल्क किती आहे. शुल्क भरल्यानंतर जी प्रिंट निघेल ती प्रिंट ही त्याने स्वतःजवळ ठेवायची आहे. आता ह्या ऑनलाईन परीक्षेचं जे शुल्क आहे ते परीक्षेचे शुल्क आहे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये. याच्यामध्ये जी एस टी वगैरे सगळं इन्क्लूड आहे, एक्स्ट्रा जी एस टी नाही आहे. आणि ही जी फी असेल ती नॉन रिफंडेबल असेल, एकदा भरलेली फी परत भेटणार नाही, उमेदवार परीक्षेला जाऊ अथवा ना जाऊ. ओके, आणि परीक्षा रद्द झाल्यास किंवा उमेदवारी भरती पदासाठी शुल्क परत करता येणार नाही. ओके, काही कारणास्तव जर परीक्षा पदभरती रद्द झाली तर ते परीक्षेचे जे फॉर्म भरलेला आहे त्याची जी फी आहे ती उमेदवाराला परत भेटणार नाही. आता याच्यामध्ये दिव्यांग उमेदवारासाठी काही सूचना दिल्या आहेत की त्यांचा का क्रायटेरिया काय आहे, किती पॅरामीटर्स काय, कशा टेस्ट केले जातील काय, याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. ओके, त्याच्या उमेदवार सर्टिफिकेट असं वगैरे या गोष्टी सगळ्या याच्यामध्ये दिलेल्या आहेत. क्षीणदृष्टी दिव्यांग मार्ग तश्व वगैरे याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे, ते विस्ताराने वाचून घ्यावे. ओळख पटवण्यासाठी उमेदवाराला पासपोर्ट पासपोर्ट पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन असावं. याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, शिधापत्रिका किंवा किंवा शिकाऊ परवाना हा या ओळखीच्या पात्र ओळखीसाठी वैध प्रमाण पात्र धरलं जाणार नाही. उमेदवारांची पात्र परीक्षा केंद्राची निवड केली, उमेदवाराची परीक्षा ठिकाणी जी ओळख पटवण्याची गरज आहे त्याच्यामध्ये पॅन कार्ड असेल, पासपोर्ट असेल, वोटर I D या गोष्टी ग्राह्य धरल्या जातील. ओके, तर परीक्षेला जाताना उमेदवाराने परीक्षेचे प्रमाणपत्र जे असेल, मूळ फोटो, ओके, फोटो ओळखपत्र जाहिरात स्मृती, फॉर्म भरल्याची पावती, शुल्क भरल्याची पावती ही जवळ ठेवायची आहे. ओके, आता ही जी नॉर्मलायझेशन मेथड आहे ती एकदा वाचून घ्यावी सविस्तरपणे. अजून खाली काही महत्त्वाची माहिती दिली आहे काय आपण बघून घेऊयात. इथं सूचना वगैरे दिलेल्या आहेत, मात्र सूचना अर्ज स्वीकारण्याबाबत. ओके, उमेदवारासाठी ज्या गाईडलाईन्स आपण म्हणू शकतो त्या आहेत. याच्यामध्ये इथं दिलेलं आहे परीक्षेचं जे आपण जसं वरती वाचले की चार विषय शंभर मार्क, दोनशे मार्क शंभर क्वेश्चन्स, तर इथं त्याचे दिलेले आहे group A, group B, group C, group D. Okay, चला तर मित्रांनो, ही चांगली मेगा भरती आहे, चांगली संधी आहे उमेदवारांना. मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक या पदासाठी टोटल एक हजार आठशे सेहेचाळीस जागांसाठी भरती आहे. तर जर नोट याचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त उमेदवारांनी अर्ज भरावा. ओके, इथेच थांबूया.